विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या माणसाशी बोलणं सोडणं हीच त्या व्यक्तीसाठी मोठी शिक्षा असते. माझ्या आसपास अशी सुद्धा लोकं आहेत ज्यांच्या हृदयात विष आहे आणि जिभेवर साखर आहे. नाती नक्कीच जपावीत, पण त्या नात्यात आपली किंमत शून्य असेल अशा नात्यापासून आपणच दूर व्हावं. आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर कुणालाही गरजेपेक्षा जास्त महत्त्व देऊ नका, कारण तुम्ही त्या व्यक्तीची किंमत वाढवता पण ती व्यक्ती तुमची किंमत शून्य करून ठेवते. जिथे लोक आपली लायकी काढताना विचार करत नाही तिथे त्यांची लायकी दाखवायला चुकायचं नाही. गरज संपली की लोक देवाला सुद्धा विसरतात, आपण तर माणसंच आहोत. प्रगतीचे जहाज हे कितीही मोठे असले तरी त्याला बुडवण्यासाठी अहंकाराचे एक छिद्र पुरेसे असते. आयुष्यात कधी कधी अशी वेळ येते की आपल्याकडे सहन करण्याशिवाय कोणताच मार्ग नसतो. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. सुखी राहायला खर्च अजिबात नाही, पण सुखी आहे असं दाखवायला खूप खर्च आहे.